पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान
श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. गुरुवर मारुती महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. तेथे गेला कपिनंदन बहुमाया करून आपण त्यास करावे विग्रह सूर्योदयो जवन हो.
न होय. गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र मारुतराय यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथेला सुरुवात. शक्ती प्रसंगातील तिसरा अध्याय. जवळजवळ पाच पन्नास वया संपल्या. नाथराय सांगतात, रावण बोलू लागला काळनेमीला, हे बघ काळनेमी, कशी कपटानं मारलेली शक्ती म्हणला, चोरून वरून कस तरी एकदा मारली, त्या शक्तीवर उपाय म्हणून मारुतराय औषधी आणायला गेलेले आहेत द्रोणांचल पर्वतावर. कथा प्रसंग आपण ऐकला, सगळं आणल्यावर काय होईल, कोण होईल, किती लोक बलाढ्य आहेत, त्याच्यासोबत कोण मारामारी करायची, सगळं आपण ऐकलं. पण त्या ज्या ठिकाणी दिव्य औषधी असा द्रोणांचल नावाचा पर्वत, त्या पर्वतावर तुला जायचंय आणि जोपर्यंत सूर्योदय होत नाही तोपर्यंत मारुतरायाला गोवून ठेवायचंय, असे राजा रावण असा काळनेमीला सांगू लागलेला आहे.
ते हिमायचे लक्षण जटाधारी वल्कलांभवन सर्वांगी भस्मधारण असा धारण ऋषिवे.
ऋषिवेश कसं गोवायचं म्हणला, तिथं अडकून पाडायचं कसं, ते काय लहान लेकरू नाही, नाही चॉकलेट दिली बसलं खेळत, त्याला दुसरा उपायच नाही म्हणला बाबा, तुला साधूचा वेश धरावा लागल, संपूर्ण अंगानं भस्म लावावं लागल आणि काम करावं लागल, राम नाम स्मरण करावं लागल, तरच हा गोवल्या जाईल.
तापस वेश धरण पूर्ण करावा श्रम निर्माण गोवावया कपिनंदन माया आपण करावे.
निर्माण करावे. सगळे अंगानं भस्म लाव म्हणला, ऋषीचा वेश धर, तापस वेश धर सगळं रामनामस्मरण करावं लागेल तरच हा बाबा हा तिथं थांबल, नाहीतर तू हा काटा काढून येईल म्हणू लागलेला आहे.
सुपक्व फळे सुशीतळ जळ सुंदर वृक्ष सुपरिमळ आपण धरावे अति सुशील गोळांगुळ विगुंतावया.
विगुंतावया काय काय कर म्हणू लागला. हा सगळं तू आता वेश पालटायचा आहे, पण जिथं थांबलास ते परिसर बदलायचा आहे. काय काय करायचे तिथं गोटाळा मोटाळा ठेवू नको म्हणला, मस्त वृक्षारोपण कर, तू तू आश्रम तयार कर, तिथं फळ पाणी स्वच्छ दिसलं पाहिजे असा परिसर तयार कर म्हणू लागला.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान कथे शिवनावा रघुनंदन तिने त्यासी सुखधन कपिनंदन विगुंते.
विगुन केल काय काय कर म्हणू लागला आणखी फक्त दाखवायचंय म्हणायला. निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान, दाखवायची आहे निष्ठा. आता राहिली का कोणाची निष्ठा? निष्ठा फक्त एका निष्ठा फक्त जरांगे पाटील आपल्या आपल्या समाजावर सगळ्याच्या विषयी तशी निष्ठा तुझी राहिली पाहिजे, दाखवायची करू नको. हा सगळं हे जेव्हा तू करत असशील, रामावर निष्ठा दाखवत असशील तरच हा मारुतराया थांबतोय.
आतिथ्य करावे हनुमंता
हो
सुरस सांगावे राम कथा जेने गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वथा करा.
करावे काही बी कर म्हणला, फक्त तो तिथं थांबला पाहिजे सूर्योदयापर्यंत. बाकी तू कुठल्या बी गोष्टी कर. हा एका दिवस काय हे बघा ह्या वेळेस आलोच पाहिजे, काही करा गडे. तसा राजा रावण सांगू लागला, तू काही कर, काही बी लागू दे, तिथं निर्माण करायला किती खर्च येऊ दे, पण ते काम झालं पाहिजे.
ते ते महासुर राक्षसे प्राणी मात्रा सगळे ग्रासे आपण युक्ती साधावे ऐसे जे कपिंद्रासी ते गडे.
ग्रासे ते गे. हे बघ मला सगळं तुला माहित असून तुला सांगायलो. हा त्या पर्वतावर हा काय तळ, त्या तळ्यामध्ये सरोवराच्या ठिकाणी एक ग्राही आहे. हा कसंही करून इकून तिकडून नेऊन त्या ग्राहीपर्यंत मारुतरायला पोहोचिती कर, जेणेकरून त्या ग्राहीने मारुतीला खाल्लं पाहिजे.
आपला म्हणला हे जे काय आपण कार्य करायलो त्या कार्य ते कार्य पूर्णत्वाकडे जाईल, नाहीतर काय उपयोग नाही म्हणला. त्याच्यामुळं सकाळ सूर्योदयापर्यंत तू मारुत्रेला मारुत्र्याला तिथं थांब.
औषधी समीप सविस्तर
हो
जळे संपूर्ण सरोवर
सरोवर
सुंदर कमळी मनोहरा तेथे कपिंद्र गोवावा.
मनोहर गोवा. हो, त्या ठिकाणी औषधी सुद्धा आहेत, सरोवर सुद्धा त्याच ठिकाणी आहे. आणि त्या सरोवरामध्ये काहीतरी तू त्याला लाव म्हणला, माया कर आणि त्या सरोवरापर्यंत मारुतराय गेला पाहिजे, एवढे अट्टहास कर बाबा, जेणेकरून आपलं काम साध्य होईल. हा राजा रावण बोलू लागला.
गमन करून शीघ्रगती सर्व प्रकारे अशी शक्ती जेने मरण पावे मारुती ते ते युक्ती साधावे.
हो साधावे. काय काय कर म्हणू लागला. येणं एक कार्य साधलं होतं राजा रावणानं, काय शक्ती शक्ती मारली होती आणि ती लागली होती कोणाला, लक्ष्मणजीला. आणि आता तू एक साध म्हणू लागला कार्य, एक तू कर एक मी करतो. काय कार्य साधायचे, याला मारुतरायाला त्या औषधीवरला उपचार घेऊन तिथपर्यंत पोहोचू द्यायचं नाही, एवढं तुला काम आहे आणि तेवढं साध्य कर, असा राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
मी तुझ सांगो कपट गती
हो
तव तू केवळ कपट मूर्ती तेथे माझी काय युक्ती सर्वथा मारुती मारावा.
मूर्ती मारा काय काय कर म्हणला, हे बघ म्हणला मी लई सांगायला गेलो तर तू तू खानदानी तेच काम आहे म्हणला. हो काय काय म्हणतात बघा, अरे तू लय अनुभव आहेस आम्ही काला सांगू बाबा तुला, तसंच म्हणू लागला राजा रावण, तू ही खानदान याच्यातच म्हणला आहे सतत, मी काला सांगत बसू, पण तरी बी माझं कर्तव्य म्हणून सांगायला म्हणला सूर्योदय होईपर्यंत मारुतराय इथपर्यंत आले नाही पाहिजे.
मरण पावल्या हनुमंता सौमित्र मरेल त्वरित मरण पावेल रघुनाथ
त्वरित हो
दोघा मृत्यू त्याचे
त्याचे काय काय होईल म्हणला, जर तुला मारुतरायाला मारलंस तर काम किती होणार आहे, एक बाम्य तीन का. मारुतराय मेला तर लक्ष्मणजी मेले. आता औषधीपर्यंत त्या ठिकाणी औषधीच त्या शक्तीपर्यंत नाही पोहोचल्या तर साहजिक आहे बाबा, औषध नाही आल्यावर पेशंट जाणारच आहे ना. तसं औ मारुती जर औषधी घेऊन नाही आला तर लक्ष्मणजी जाताल आणि लक्ष्मण गेल्यावर राम वाचतंय का म्हणून. मग एका ह्याच्यात तीन काम होणार आहेत. नीट लक्ष देऊन काम कर, राजा रावण सांगू लागला.
मरण पावल्या हनुमंत
हो
सुमित्र मरेल त्वरित. मरण पावे रघुनाथ दोघा मृत्यू त्याचे.
त्याचे हे बघ, मारुतराय गेला की लक्ष्मण शंभर टक्के जाणार आहे. लक्ष्मण गेल्या राम गेल्याशिवाय राहणार नाही, खात्रीपूर्वक सांगतो काळनेमी, लवकर जाय म्हणू लागला.
मरण पावल्या रघुनंदन कैसे वाचेल विभीषण सुग्रीव सांडील प्राण.
हो
अर्ध क्षण न लागता
लागता काय काय होईल म्हणला. हा राम मेल्या रामाला शरण येणारे वाचताल का? हा बिभीषण वाचल का म्हणला? होय, अजिबात नाही म्हणला. आणि बिभीषण नाही वाचल्यावर मग तुम्हाला कोण कोण
नळलीला जामवंत चितपती मरतील समर्थ एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
हो मारिला. जर म्हणला हो बिभीषण गेला तर सुग्रीव राजा जाईल, सुग्रीव राजा जाईल, नळ नीळ जांबवंत सगळ्याला सगळ्या हो त्या ठिकाणी खतमा होईल.
म्हणून धरले दोन्ही चरण देईला राजदान.
हो
चिंता सागरी बुडता पुन तारू आपण स्वयं व्हावे.
वय व्हावे. हे बघा म्हणला गडे, एवढं काम तुला करावंच लागतंय. आता बऱ्याच गोष्टी साम दाम दंड त्या ठिकाणी बघतात लोक. तसं राजा रावणानं डाव टाकू टाकू पाहू लागला. हे बघ म्हणला, एवढं काम झाल्यावर फायदा तुला सुद्धा फायदा आहे म्हणला. मग मग हा अर्ध राज्य देतो म्हणला, अर्ध राज्य. जर एवढं काम तू काटेखोरपणानं परिपूर्णत्वाकडे नेलंस तर नक्की मी अर्ध राज्य देईन. राजा रावण बोलू लागला.
माझ ग्लानी भाकी बहुता पडे चरणावरी मागुता.
मागुता
मज होतसे प्रणांतावस्था
वा
जीवदाता तू होय.
तू होय. पुन्हा पुन्हा म्हणू लागला, पुन्हा पुन्हा ग्लानी भाकू लागला म्हणून. नाथराय सांगतात तेच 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 लावू लागले, जेणेकरून त्याच्या बुद्धीवर थोडा परिणाम हो ह्या गोष्टीचा. हे बघ म्हणला, नक्की मी देणार म्हणजे देणार. पायावर पडू लागला म्हणले बा. पुन्हा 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 त्या ठिकाणी राजा रावण विनंती करू लागला.
ऐसे ऐकताची उत्तर दचकला राक्षस वीर, हृदयी खोचला दुर्धर, कपट प्रकार भला नोहे.
वीरा दुरीधरन नोहे. राजा रावणाने एवढी विनंती केलेली, निस्ता ऐकू लागला बाबा काळनेमी. होय म्हणला नव्हता आतापर्यंत, नाही बी नाही बाबा. पण एवढं ऐकल्याबरोबर दचकन दचकलेला बाबा म्हणला, अरे बाप रे म्हणला, इतकं सांगितलं आणि शेवटी सांगायला म्हणला इतकं एक गुण आणि कपट मला कपट केल्यानं काय काय झालंय, कोणा कोणाचं झालंय, अशा प्रकारचा काळनेमी आहे.
कपट साधिले अमरेंद्रे, भगव्या पिले शरीर, कपट साधिले चंद्रे,
शरीरे
कपट करिता हिरण्यकश्यपू, कपटे करिता हिरण्यकश्यपू,
शेरोगे थोर व्यापिला. आईश आय
कपटे करिता हिरण्यकश्यपू.
कपट करिता हिरण्य कशपो, खंड विखंड केली वपू, ते त्यांचा कोण प्रताप रुद्र रूपू जिंकावया.
ओ जिंकावया. तुम्ही गडबड करा गडबड करा म्हणून हे गडबड अशी करायला लाग होते खालीवरी कधीवरी. हा राजा राजा रावणांच्या विनंतीनंतर काळनेमी विचार करू लागला, काय काय झालंय कपट्यानं कोणाकोणा. हिरण्यकशिपूचा लक्षात आला बाबा त्याच्या, एवढा हिरण्यकशिपू म्हणला केवढा माणूस होता आणि त्यानं कोणाशी स्वतःच्या मुलाशीच ना हो खूप वाईट प्रकार म्हणला बाबा कपटानं केले, त्याचं तळपट झालं. आता मग काय होईल म्हणला,
कपट साधिले अमरेंद्रे, भगव्या पिले शरी, कपट साधिले चंद्रे, शेरोगे थोर व्यापिला.
जाऊ द्या म्हणला हिरण्यकशिपूचा हा देवायचं बघा म्हणला, देवांचा राजा इंद्र, इंद्रानं कपट केलं म्हणला, सगळ्या अंगानं भग पडले. नवे नवे म्हणला चंद्र इतका गार आपल्याला वाटतंय, त्याच्या सुद्धा शरीरावर डाग पडला, इतकी म्हणला कपटाची गोष्ट बेकार आहे. आणि हे मला सांगायला मला कसं करा
कपट साधिले अमरेंद्रे, खाऊन जीवला घर घेणे, ऐसे मांडले सहस्रार्जुने, साधून हस्तपाद छेदने, शेखी.
सहस्रार्जुने
जाणे निमाला.
निमाला काय काय झालं म्हणला, सहस्र अर्बुदाचं लक्षात आलं बाबाच्या. बाबा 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 म्हणला, जे अरे काय करावं म्हणला बाबा, किती हा हात होते? हजार हात. एक हजार हाताचा राजा कपट केलं म्हणला त्या ब्राह्मणाशी. काय झालं म्हणला, उसाचे कांडके केल्यावनी त्याच्या हाताची बोहरी झाली. एवढं काम कपटानं केलंय म्हणला, मोह काय होईल?
येणे रावणे जाण सांडून या राजती भीक मागो गेला पण सीते कोरान देवा.
तीन हो देई माते. बरं जाऊ द्या म्हणला, सगळेच जाऊ द्या, हातच्या काकणाला आरसा कशाला, जाऊ द्या म्हणला. पाठीमागे केला असन गेला असन सगळं झालं असन. बाप्पा म्हणला येणच की, माया मोरीत उभा आहे म्हणला. राजा रावणानं काय काय केलं, त्या सीतेच्या पुढं भीक मागाय गेला म्हणला, जोळी घेतली या वाड ग बाई म्हणला. आणि त्या माता माऊलीकडे वाईट नजरेनं पाहिलाय. हा याच चटच गेलं की बाबा अशा प्रकारचा बोलू लागला.
माता म्हणजे भोगुपाये तेसे कपटे मिळवले धुळीशी सपुत्र सैन्यशी माधवे.
हो माधवीला. आणि त्या सीतेशी कपट केल्यामुळं म्हणला सगळे म्हणला लेकर बाळ सैन्य सगळ्यांचा काटा काढला
इतरांची गती काय कपटे लाडले देवाशी ईश्वराचा सांडोरी मानसी सोये भिकेसे लागला.
लागला. बरं जाऊ द्या म्हणला बाबा, त्या राजा रावणाचं जाऊ द्या, पाठीमागच्या सगळ्याच जाऊ द्या. हे जगाचा मालक, या जगाच्या मालकानं कपट केलं म्हणला एकदा. काय कपट केलं? भीक मागितलं म्हणला, देवपण सोडून भीक मागितलं. आणि भीक मागितल्यावर काय काय झालेलं आहे?
आपण हो नियारंक बळशी मागो लागला भीक तेने द्वारपाळ केला देख
भीक देख
पुराणे असंख्य बोल.
बोलते. काय केलं म्हणला, देव पण सोडलं. एवढं मोठं देव पण सोडून बळीराजाच्या समोर काहीतरी मागू लागला म्हणला. काय म्हणला, काय काय झालं पुन्हा?
या लागी कपटाची वार्ता भली नव्हे गा सर्वथा. कपट करिता कपिनाथा स्वघातासी करावे.
करावे. काय होईल म्हणला, याच्यामुळंच म्हणला. हे इतक्या याचा त्या ठिकाणी डोळ्यासमोर पाहिलं, एवढ्या लोकांना कपट केले आणि त्याच तसं झालं.
म्हणून म्हणालो, म्हणला बाबा इतकं काही सोपं नाही. केल्या आपण गेल्याशिवाय राहणार नाही. मग काय करावं काय नाही विचार करू लागला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, श्री संत मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.